नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव प्रणाली राजेंद्र कुदळे प्रणाली राजेंद्र कुदळे. मी या दीड कोटीहूनही दीड कोटी जिज्ञासू व्यक्तींमधून हा एम एस आय टी हा कोर्स राहाता शहरातील नामवंत गायकवाड क्लासेस येथे केलेला आहे. एम एस आय टीमधून एम के सेलगिरामधून खूप काही शिकायला मिळालं. या या कोर्समधून कम्प्युटरचे वेगवेगळे फंक्शन आहे, डि डिजिटल सॉफ्टवेअर, हार्डवेअर कशा प्रकारे हे केले जाते, कम्प्युटर हाताळले जाते, त्या प्रकारे शिकले आहे. यामधून तिरीमिरी यांनीसुद्धा क कम्प्युटरविषयी क खूप सारी माहिती दिली. तरी तुम्ही देखील या कोर्समधून आप आपल्या पुढच्या भविष्यासाठी भविष्यासाठी हा कोर्स करा.
जाणून घेऊ न्यू एज करिअर्सच्या विविध संधी. स्मार्ट पद्धतीने शिकू आणि हो जॉब रेडी. नव्या दशकाची सुरुवात, भविष्याची रुजवात. M S C I T करून करू समृद्धीची सुरुवात.